सप्रेम जय भीम सगळ्यांना. आज एकोणावीस सप्टेंबर रोजी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. अ, पहिलीच सुरुवात आहे, पहिलीच मीटिंग आहे. त्या जाण्या अगोदर मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करते आहे की अ, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद, प्रेम आणि कौतुकाची थाप खूप महत्त्वाची आहे. कारण सोशल मीडियावरती सगळेजण आमच्या कामाला खूप अ, कौतुकाची थाप आणि प्रेम देत आहात, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर अ, पाच ऑक्टोबरला आष्टी अ, या गावामध्ये आम्ही मी रमाई नाटक आयोजित केलेलं आहे. तर त्या दरम्यान आम्ही आमचे अ, जे गाव दौरा आहे, गावात अ, ज्या भेटीगाठी आहेत त्या आयोजित करण्याचा जो दिवसभराचा दिनक्रम आहे तो सुरू केला आहे. सो आम्ही आमचा गाव दौरा आणि त्यातल्या गमती जमती तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. तर अ, ते एक यूट्यूबचं चॅनल आहे Priyanka Ubale Vlog, हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अ, फेसबुक इन्स्टाला तर तुम्ही प्रेम देत आहात, तर तसंच तुम्ही थोडंसं बाजूला जाऊन यूट्यूबला सुद्धा या अशी सगळ्यांना विनंती करते की त्यात जे लॉंग व्हिडिओज आहेत, दिवसभरामध्ये काय काय घडतं ह्या सगळ्या आठवणी आणि गमती जमती तुमच्यासोबत शेअर करते. तर तुमचं प्रेम आशीर्वाद असाच असू द्या. जय भीम. नमो.